काय ते कुठे आले बाबा? कुठे आले? रामलला झालास तू? ओ ओ.
Hello friends, welcome back to Mahadevi's life. तर आज मला सांगायची गरज नाही आहे, तुम्हाला समजेल. तर पुण्यात आज सगळीकडे जल्लोष आहे. ॲक्च्युली पूर्ण भारतामध्ये जल्लोष आहे. तर मी इथली एक पुण्यातली झलक दाखवत आहे तुम्हाला की कशा प्रकारे सगळं केलेलं आहे. छान दिवाळीच साजरी करत आहेत लोक आणि खूप आनंदाचं वातावरण आहे. मस्त असं छान वाटत आहे, प्रसन्न वाटत आहे सगळीकडे बघून. आणि सगळीकडे झेंडे लावलेले आहेत, पताका लावलेले आहेत, परत कार्तिक लावलेले आहेत, फटाकड्या, जल्लोषबाजी सगळीकडे सुरू आहे. तर आम्हीसुद्धा घरी रांगोळी काढली, त्याच्यावरती दिवा लावला आणि आजूबाजूला पण सगळीकडे छान असं रांगोळी काढलेलं आहे आमच्या शेजारी. आणि तुम्ही बघू शकता इथे सगळीकडे दिवाळीच साजरी आहे. तर मी घरामध्ये अशा प्रकारे आमच्या घरी आला होत्या अक्षता आणि फोटो आणि निमंत्रण, तर आम्ही अशा प्रकारे सगळं डेकोरेशन केलं आहे आणि पूजा वगैरे केली आणि प्रसाद पण आम्हाला मिळाला आजच. तर प्रसादसुद्धा खाल्ला. आणि मी स दुपारी बाळाला तयार केलं होतं, तर घरातलेच कॉस्ट्यूम होते, तर मी ते वापरले सगळं आणि तयार केलं. कसं वाटत आहे बाळ मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि संध्याकाळी आम्ही फिरायला गेलो तेव्हा आधी तुम्हाला दाखवलं सगळं, ते संध्याकाळी गेलो होतो फिरायला. तर अशा प्रकारे आम्ही दिवाळी साजरी केली आहे. तर हा फोटो लक्ष्मी मंदिरचा आहे, ग्रामदेवतेचा, आमच्या सासरचा. हा छोटासा मिनी व्लॉग तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. Thank you.